चित्रपटातील व्हिलन लक्षात राहतो, हिरो मात्र लक्षात राहत नाही. धनंजय मुंडे. चित्रपटातील व्हिलन लक्षात राहतो, हिरो मात्र लक्षात राहत नाही, हे बदलायला हवं असं वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाचे आमदार धनंजय मुंडे यांनी केले. बीडच्या परळी येथील धर्मापुरीमध्ये एका विद्यालयात आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. धुरंधरमधील हिरो कोण असे विचारताच विद्यार्थ्यांनी सांगितले अक्षय खन्ना. यावेळी भाषण करताना आमदार धनंजय मुंडे यांनी विद्यार्थ्यांना हात जोडले. बीडच्या परळी येथील धर्मापुरीमध्ये एका विद्यालयात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आमदार धनंजय मुंडे यांचे भाषण झाले. भाषणात आमदार धनंजय मुंडे यांनी एखादा हिंदी पिक्चर तुम्हाला आठवतो का असं विद्यार्थ्यांना विचारलं. यावर विद्यार्थ्यांनी धुरंधर असे नाव सांगितले. या चित्रपटातील नायक कोण असा सवाल धनंजय मुंडे यांनी विद्यार्थ्यांना केला असता विद्यार्थ्यांनी अक्षय खन्ना याचे नाव घेतले. यावर धनंजय मुंडे यांनी विद्यार्थ्यांना हात जोडत खंत व्यक्त केली. आज हेच होत आहे, एखाद्या चित्रपटातील व्हिलन लक्षात राहतो परंतु हिरो हा लक्षात राहत नाही, हे बदलायला हवं अशी अपेक्षा धनंजय मुंडे यांनी व्यक्त केली. अशा कठीण काळात आम्ही राजकारणात संघर्ष करतोय असंही देखील धनंजय मुंडे यांनी म्हटलेलं आहे.
बरं, मला सांगा, अशातला एखादा हिंदी चित्रपट आठवतो का तुम्हाला? नाही? कुठला? काय म्हणतात? धुरंधर. बर, धुरंधर मधल्या हिरोचं नाव सांगता येईल काय? अक्षय खन्ना म्हणतायत. ही आमची पिढी आहे. मला हेच विचारायचं होतं की एखादा सिनेमा बनवताना त्या सिनेमामधला मुख्य कलाकार मागा पडतो, पण त्यातला विलन एवढा पुढे येतो की आज त्या हिरोचं नाव कोणाला माहित नाही, पण खन्नाचं नाव माहिती. म्हणजे रहमान डकैत तुम्हाला माहिती, रणवीर सिंगचं नाव कोणाला माहित नसतं. काय नाव सांगा बरं त्या पिक्चर मधलं. हे बदलणं गरजेचं आहे. या अशा चित्रपटातून मी हे एकच नाव सांगतो, अशातलं नाही, याच्या पूर्वीचे पिक्चर बघा, यातनं सुद्धा हिरो आज त्यांचं नाव होत नाही, विलनचं नाव होतं. हे जमाना, आणि तशा जमान्यामध्ये राजकारणात आम्ही संदीपजी संघर्ष करतोय आणि टिकलो यामुळंच की या मायबाप जनतेचा आशीर्वाद आमच्या पाठीमागं आहे.
Bureau report, SBN Marathi, Dharmapur.